संतोष देशमुख हत्येतील आरोपी वाल्मिक कराडची संपत्ती जप्त होण्याची शक्यता आहे. मकोका अंतर्गत गजाआड असलेल्या आरोपींची संपत्ती जप्त करण्यात यावी असा अर्ज एसआयटीनं बीड कोर्टात केलाय. पाहूया.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातला वाल्मिक कराड अर्थात आकाचा खजिना खतऱ्यात आलाय. कोणत्याही पदावर नसताना करोडोंची संपत्ती कैक जमिनी आणि मोठमोठ्या शहरात जमवलेल्या मायेशी कराडचे लागेबंधे समोर आलेत. त्यामुळे एसआयटीनं कराडच्या सर्व जंगम आणि स्थावर मालमत्तेची जप्ती व्हावी असा बीड कोर्टाकडे अर्ज केलाय. त्यामुळे समोर आलेल्या संपत्तीशिवाय कराडनं अजून कुठं कुठं प्रॉपर्टी जमवलीये ते शोधून लवकरच त्याच्या संपत्तीवर टाच येऊ शकते. आरोपानुसार पुणे, हडपसर, वाकड, खराडी, मगरपट्टा, ॲमिनोरा टॉवरमध्ये आलिशान फ्लॅट्स आणि ऑफिसेस विविध लोकांच्या नावे, माजलगावात 75 एकर, बार्शीत 36 एकर, लातूरच्या टेंभुर्णी महामार्गालगत 5 एकर, मांजरसुबात 9 एकर, जामखेडमध्ये 15 एकर, बीडमध्ये 50 एकर, सोनपेठमध्ये 25 एकर, केज, बीड आणि परळीत 4 ते 5 वाईन शॉप अशा ठिकाणी कराडनं स्वतःसह विविध लोकांच्या नावे संपत्ती जमवून ठेवल्याचा आरोप आहे.
आता वाल्मिकी कराड ते तात्पुरतं काय झालं असेल, उद्या हा त्यांचाच पक्षाचा माणूस आहे हो. प्रफुल्ल पटेल यांची संपत्ती जप्त झाली होती ना 350 कोटीची, आणि अख्खी यादी आहे कोणाकोणाची संपत्ती जप्त झाली होती आणि मग भाजपमध्ये गेल्यावर कशी मोकळी झाली. उद्याची लोकसभा आणि विधानसभा आली परत की वाल्मिकी कराड परत संत होणार, भाजपा त्याला संतपदाचा दर्जा देणार, महामंडलेश्वर करेल.
कराडवर आणि कराडला आशीर्वाद देणाऱ्यावर, कारण कराडची प्रॉपर्टी जप्त केली म्हणजेच दुसरीकडे त्याच्या मोठ्या आकाची प्रॉपर्टी जप्त केल्यासारखं होईल, जो मंत्रिपदावर आहे. पण ते केलं पाहिजे अशी आमची त्याला सहमतीच आहे आणि हा चांगला निर्णय होईल असं मला वाटतं.
प्रॉपर्टी अटॅचमेंट केल्याशिवाय या लोकांचे धागेदोरे नीटनाटके कळणार नाही, कारण फक्त एकट्या आकाच्या नावावर प्रॉपर्टी नाही आहे. आका, बाका, चुका, तुका, सखा हे जे आहे अनेक लोक या सगळ्यांच्या नावावरती ह्या प्रॉपर्टीज आहेत. आणि आत्ता ज्यावेळेस आका आत गेला तर त्या ट्रान्सफरसुद्धा इतर नावावर करण्याचं चाललेलं आहे. आम्ही SITला मागणी ही करू की या कालावधीतल्या ह्या कोणाच्या तरी नावावरून, भावड्याच्या नावावरून सवड्याच्या नावावर झाली किंवा सवड्याच्या नावाने नवड्याच्या नावावर झाली, तर ह्या सगळ्या प्रॉपर्टीज ह्या आकाच्या अटॅचमेंटमध्ये आल्या पाहिजेत, अशी आमची सगळ्यांची मागणी आहे.
दरम्यान जेलमधून आजारपणाचं कारणानं सध्या कराड बीडच्या रुग्णालयात आयसीयूत आहे. त्यावरून एकट्या कराडसाठी आयसीयूत मोठा तामझाम करण्यात आल्याचा गंभीर आरोप जितेंद्र आव्हाडांनी केलाय.
वाल्मिक कराडला अटक केली म्हणतात, पण मस्त आयसीयू मध्ये झोपला, एसी आयसीयू मध्ये.
चांगलं आहे. आता एसी आयसीयूत राहील, त्याला मोठे मोठे आजार होतील. अख्खा आयसीयू खाली केलंय. बीडच्या का कुठल्या शासकीय रुग्णालयातलं अख्खा आयसीयू खाली केले. त्याच्यापेक्षा मोकळं सोडून द्या ना त्याला. एकदाच जनता काय तो फैसला घेऊन टाकेल.
नियमाप्रमाणे जरी तो आरोपी असला, कैदी असला, त्याला जे काही आपल्याला नियमामध्ये सवलती दिलेल्या आहेत त्या सवलती उपलब्ध करून घेण्याचा अधिकार त्याला आहे. त्याप्रमाणे जिल्हा पोलीस प्रशासन, SIT आणि डॉक्टर्स हे एकत्रितरित्या त्या बाबतीत निर्णय घेतील. मी तज्ज्ञ नाही, त्याच्या बाबतीमध्ये स्टेटमेंट करणार.
बहुतेक मी आजपर्यंत पाहिलेले की एखादा आरोपी जेव्हा त्याला अशा कस्टडीत घेतलं जातं किंवा त्याची चौकशी केली जातं, त्याची तब्येत बिघडते. आता यांची तब्येत का बिघडली याचं खऱ्या अर्थानं आपण डॉक्टर नसलो तरी माझी शंका आहे की याची चौकशी झाली पाहिजे. प्रत्येकजण जेव्हा जेलमध्ये गेला रे गेला त्याची तब्येतच बिघडते आणि जेलच्या बाहेर असलं तर ठणठणीत फिरतात हे लोक. म्हणून हे करताना सुद्धा काळजीपूर्वक तपासलं गेलं पाहिजे.
Bureau report, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.